Amravti शहरातील निसर्गमय वातावरणात आता सर्वात प्रशस्त भव्य असं विपश्यना केंद्र साकारण्यात येणार आहे. कोंडेश्वर अलियाबाद येथील जागेत भव्य विपश्यना केंद्रसह तथागत बुद्धांची भव्य मूर्ती सोबतच विद्यार्थ्यांकरिता स्पर्धा परीक्षेची तयारीकरिता भव्य वसतिगृह सुद्धा साकारण्यात येणार आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांच्या प्रयत्नाने मंजूर निधीतून वास्तू साकारली जाणार आहे. याच विपश्यना केंद्राचे दहा नोव्हेंबर दुपारी राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पायाभरणी समारंभ पार पडला. सृजनशील शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक सेवा मंडळ द्वारा आयोजित विपश्यना केंद्र तसेच अनेक महत्त्वपूर्ण वास्तू येथे बांधण्यात येणार आहे. पायाभरणी समारंभात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार रवी राणा, लेडी गव्हर्नर कमलाताई गवई, दादासाहेब गवई, शिक्षण संस्था अध्यक्ष कीर्ती अर्जुन, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, सृजनशील शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक सेवा मंडळ अध्यक्ष कलावती भटकर, अन्नपूर्णा दामले, अश्विनी भटकर आदीसह हजारो अनुयायी उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम पूजनीय भंतेच्या हस्ते भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्रिशरण पंचशील ग्रहण केले. यावेळी पालकमंत्री बावनकुळेसह आमदार रवी राणा व मान्यवरांच्या कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आले. मान्यवरांचा मंडळ वतीने पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सोबतच स्पर्धा परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांना मोमेंटो ग्रंथ देऊन सन्मानित करण्यात आले.
ठिकाणी होते आहे. आमदार रवी भाऊ राणा यांचं स्वागत रवींद्र भटकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या संस्थेचे सदस्य रवींद्रजी भटकर.
यशस्वी युवा उद्योजक सचिन गवई यांचा सुद्धा जिल्हाधिकारी येरेकर कमलाताई गवई यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. येणाऱ्या पिढीला चांगले संस्कार देणार विपश्यना केंद्र ठरेल असं मत पालकमंत्री बावनकुळे यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलं.